मित्रांनो नमस्कार, जय महाराष्ट्र. राज्याच्या राजकारणातून या घडीची सर्वात मोठी बातमी सध्या समोर येत आहे. उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेच्या संदर्भातील. महाराष्ट्रामध्ये ठाकरेंची शिवसेना आता प्रचंड प्रसिद्धीच्या झोतावरती असतानाच उद्धव ठाकरेंनी मुंबई महापालिकेचा फुंकले रणशिंग. याद्वारे एकनाथ शिंदे गटाच्या बहुतांश नेत्याचा ठाकरेंच्या शिवसेनेत सर्वात मोठा राजकीय प्रवेश. मित्रांनो, मुंबईत पुन्हा उद्धव ठाकरे आणि भाजपा जवळ येण्याचे मिळत आहेत संकेत. नेमकं काय झालं बघूया सविस्तर बातम्या. सौगात हे मोदी नव्हे ते तर सौगात ही सत्ता. उद्धव ठाकरेंचा घणाघाती हल्ला. हिंदुत्व सोडले भाजपने आता अधिकृतपणे जाहीर करावे. उद्धव ठाकरेंची नरेंद्र मोदीवरती जहरी टीका. माध्यम नव्हे ही तर गिधाडे. सत्ताधाऱ्यांच्या शाखा बनलेल्या मेन स्ट्रीम मीडियावर कामराचा फटकारा. एकतीस मार्चला हजर राहा, गद्दार गीतावरून पोलिसांचे समन्स. फडणवीसांची मंत्री नितेश राणेंना पुन्हा एकदा तंबी. मुख्यमंत्र्यांनी समज दिल्याचे वृत्त राणेंनी फेडल्यानंतर देखील मुख्यमंत्री राणेंना गप्प राहण्याचे दिले आहेत मोठे आदेश. आंदोलन करण्यापेक्षा औरंगजेबाची कबर उखडा, उद्धव ठाकरेंचे सरकारला आहे थेट आव्हान. नागपूर दंगलीवर उद्धव ठाकरेंनी पुन्हा एकदा सरकारला झोडपल्याची सर्वात मोठी अपडेट. सोने एक्क्याण्णव हजारावरती गेले, चांदीच्या दरातही उच्चांक. या वर्षी सोने तब्बल अकरा हजारांनी सहा महिन्यात वाढल्याची धक्कादायक माहिती. सर्वसामान्यांचे हाल आता होणार तीव्र. महाराष्ट्रात आयाराम गयारामांचा सुळसुळाट सुरू. सर्वोच्च न्यायालयाची गंभीर टिप्पणी. पक्षांतरावर कोर्टाचे निरीक्षण. गद्दारांच्या अपात्रतेचा फैसला करण्यासाठी विधानसभा अध्यक्षांना कालमर्यादा आखून देणं महत्वाचं, सर्वोच्च न्यायालय. भाजप म्हणते हे शिवाजी आमचेच नव्हेत. भाजपच्या नेत्यांची वल्गना. आता थेट भाजपला सत्तेच्या बाहेर करण्याची लोकांची माहिती. बाहेरून येऊन झोपड्या उभारणाऱ्यांना फुकटात घरे मिळणार नाहीत, हायकोर्टाने ठणकावले. मुंबईत उत्तर भारतीय तसेच दक्षिण भारतीय लोकांचा सुळसुळाट. सरकारी तिजोरीतील ताण वाढतोय. एम एस आर डी सी मध्ये जादा दराने निविदा, ठराविक कंत्राटदारांचे उखळ पांढरे. जयंत पाटील यांच्याकडे एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेची पोलखोल. मोठा घोटाळा झाल्याचा उघड.
संतोष देशमुख हत्या प्रकरणाचा मास्टर माइंड वाल्मिक कराड, सर्वात मोठी माहिती आली समोर, मिळाला कबुली जबाब. ॲडव्होकेट उज्ज्वल निकम यांचा युक्तिवाद, अनेक पुरावे सादर. कृष्णा आंधळेचा कराड या चाटेंना तीनदा फोन. बोगस मतदार शोधण्यासाठी आणणार नवीन सॉफ्टवेअर यंत्रणा, शिवसेनेसह विरोधी पक्षांच्या आरोपानंतर निवडणूक आयोगाचा मोठा निर्णय. राज्यभरातील निवडणूक अधिकाऱ्यांची व्हर्च्युअल बैठक संपन्न. याद्वारे ठाकरेंची मागणी अखेर झाली मान्य. महापालिका निवडणुकांआधी मतदार ओळखपत्रे आधारशी लिंक करा, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेची निवडणूक आयोगाकडे जोरदार मागणी. निवडणूक आयोग मागणी मान्य करणार का याकडे लक्ष. सरकारची कबुली, शेतकऱ्यांची घोर फसवणूक. एक रुपयात पीक विमा योजनेत मोठा भ्रष्टाचार झाल्याचं उघड. एकतीस मार्च पर्यंत पीक विम्याची रक्कम शेतकऱ्यांना देणार, मात्र कर्जमाफी होणार नसल्याचं सर्वात मोठी माहिती. दोंडाईचा मधील जनता सहकारी बँकेत अफरातफरी झाल्याची उघड. भ्रष्टाचारी मंत्री जयकुमार रावल यांची हकालपट्टी करा, महाविकास आघाडीच्या नेत्यांची माहिती. उद्धव ठाकरेंची शिवसेना करणार तीव्र स्वरूपाचं महाराष्ट्र आंदोलन. मुंबई पुणे एक्सप्रेस वेवरील प्रवास महागणार. एक एप्रिल पासून टोलच्या रकमेत तीन टक्क्यांनी झाली वाढ. त्यामुळे सामान्यांच्या खिशांना आता मोठा भुर्दंड पडण्याची शक्यता. लक्षवेधीसाठी किती पैसे हवेत? विरोधी पक्षाने घेरले. भास्कर जाधवांचा नवा बॉम्ब. सत्ताधारी आमदारच अध्यक्षांच्या कर्मचाऱ्यांना विचारत होते किती पैसे हवेत, लक्षवेधी विचारा, पैसे द्या. ठाणे खाडी किनारा मार्गाने नियमबाह्य झाल्याचा माहिती, कंत्राट रद्द करा. सत्ताधारी विरोधकांच्या एकमुखी मागणीमुळे शिंदेगटाची कोंडी. शिंदेवरती भाजपचा देखील थेट आरोप. ठाण्यात मोठा भ्रष्टाचार झाल्याची भाजपची देखील सर्वात मोठी माहिती. विरोधी पक्षनेत्यांची खुर्ची काही काळ रिकामी राहू द्या, मुख्यमंत्र्यांचे सूचक विधान. भास्करराव जाधव यांना संपूर्ण महायुती घाबरल्याची मुंबईसह देशभरात चर्चा सुरू. शिवसेना उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेला मोठा धक्का. स्नेहल जगताप यांचा राष्ट्रवादीत अखेर प्रवेश झालाच. तटकरेंकडून मंत्री गोगावलेंच्या कोण गोगावलेंना कोंडीत पकडण्याची शक्यता. कोस्टल रोड लगतची मोकळी जागा बिल्डरच्या घशात जाऊ देणार नाही, आदित्य ठाकरे यांनी सरकारला ठणकावले. एकनाथ शिंदेच्या शिवसेना कोठडीत पकडण्याची ठाकरेंची कल्पना न्यारीच. शिवरायांचा अवमान करणाऱ्या भाजप विरोधात संताप महाराष्ट्रामध्ये. कोरटकरसह एवढे एवढे लोक शिवरायांचा अपमान करतात, भाजप नेते बघत बसतात. संजय राऊतांची भाजपवरती जोरदार टीका. भाजपला शिवराय परकेच.
डोक्याला गंभीर इजा झाल्याने दिशाचा मृत्यू, पोस्टमॉर्टम रिपोर्ट आला समोर, शरीरावरती गंभीर जखमा झाल्याची देखील माहिती. त्यामुळे उगाच आरोप स्वरूप नको करू नका, थेट मागणी. आले पिकास गाडीला अकरा ते बारा हजार रुपये दर, गाडीमागे एक ते दोन हजार रुपयांची सुधारणा झाल्याची माहिती. त्यामुळे शेतकऱ्यांना होतो याचा दुप्पट फायदा, सरकार घेते बघाची भूमिका. बचत गटाने दिला साठ लाख महिलांना रोजगार. लाडकी बहीण योजना फेल झाल्यानंतर बचत गट झाले सक्रिय. राज्यात सहा लाख चोवीस हजार बचत गट. लखपत दिदी योजना होणार सक्रिय. मित्रांनो, राज्यासह देशाच्या राजकारणामध्ये आता मोठमोठ्या घडामोडी तीव्र स्वरूपात घडू लागल्या आहेत. केंद्राच्या राजकारणामध्ये आता उद्धव ठाकरेंची साथ सध्या भाजपला हवी असल्याचं चिन्ह यावेळी दिसू लागलं आहे. कारण नितीश कुमारांसह चंद्रबाबू नायडू हे आता भाजप पासून अलिप्त होण्याच्या चर्चा पूर्ण सुरू झाल्या आहेत. सध्या बिहारची निवडणूक पुढे आली असून भाजप नितीश कुमारांना बाहेर खेचण्याची तयारी आहे. बिहारमध्ये पुन्हा एकदा भाजप सत्ता आणणार असं भाजपने थेट थेट आव्हानच राजदला दिल्यामुळे सध्या राजद केंद्रातून भाजपचा पाठिंबा काढणार का याकडे सर्वांचं लक्ष आहे. याचवेळी लालू प्रसाद यादवांनी पुन्हा सांगितले की पुणे जुने दिवस आता आपण एकत्र येऊया. त्यामुळे केंद्रासह वेगवेगळ्या राज्यात देखील सत्तांतराची चर्चा सुरू झाल्याची माहिती समोर येत आहे. महाराष्ट्रात देखील उद्धव ठाकरेंचे नऊ खासदार आहेत. त्यामुळे याची देखील कोण कोण भाजपला लागले असून उद्धव ठाकरेंना पुन्हा आता जवळ करा कसे करायचे हा प्रश्न भाजपला पडल्याची धक्कादायक माहिती समोर आली आहे. मात्र उद्धव ठाकरे भाजप नेत्यांपासून अलिप्त आहेत, कारण की ठाकरेंची शिवसेना फोडण्यामागे भाजपचा सर्वात मोठा हात आहे. त्यामुळे पुन्हा भाजपकडे जाणं हे ठाकरेंना पसंत नाही. परंतु भाजप मात्र पुन्हा भाजपला उद्धव ठाकरेंना घ्यायचं जवळ करते. मित्रांनो, याच कारणास्तव आगामी काळामध्ये देशासह राज्याच्या राजकारणामध्ये खूप मोठी उलथापालथ पाहायला मिळू शकते. आपल्याला काय वाटतंय, महाराष्ट्रासह देशाच्या राजकारणामध्ये पुढील सहा महिन्यात खूप मोठी घडामोड घडू शकते का? आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.